महिलासारखा पेहराव करून डोक्याचे केस वाढवून amravati शहरात पैसा गोळा करतात, त्यामुळे शहरातील खऱ्या किन्नर समाजावर परिणाम होत असल्याने किन्नर समाजातील 20 ते 25 जणांनी दोन युवकांची गुरुवारी चांगलीच पिटाई करण्यात आली. शहरातील वेगवेगळ्या परिसरात राहणाऱ्या दोन युवकांनी एका नृत्य महाविद्यालयात डिग्री प्राप्त केली. ते महिलासारखाच पेहराव करीत असल्याने खऱ्या किन्नर समाजावर परिणाम होत असल्याने चोप देण्याचा प्रकार घडला. मात्र नग्न करून डोक्याचे केस कापून जबरदस्तीत तो नृत्य करत व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. त्या दोघी युवकांनी 4 किन्नर विरुद्ध बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. मात्र पोलीस कारवाई केली नसल्याने पुन्हा दोन युवकांनी शनिवारी पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्याकडे तक्रार देण्यास पोलीस आयुक्तालय गाठले. याचीच माहिती किन्नर समाजाला होताच त्यांनी सुद्धा पुन्हा पोलीस आयुक्तालयात धाव घेतली. तेथे पुन्हा त्या दोन युवकाला घेरण्याचा प्रयत्न केला असता त्या दोन युवकांनी पोलीस आयुक्तालयाच्या धाव घेतली. पोलिसांनी धाव घेतल्याने सर्व प्रकार आटोक्यात आला. तिथून काही वेळातच सर्व किन्नर परत निघून गेले. पोलिसांनी त्या दोन युवकाला फैजलपुरा पोलीस स्टेशन आणून त्यांना परत बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये पाठविण्यात आले. शहरात डुप्लिकेट किन्नर बनून महिलांचा पेहराव करून पैसे वसूल करणाऱ्याला पुन्हा असाच धडा शिकविला जाईल अशी चेतावणी व्हिडिओच्या माध्यमातून किन्नर समाजाने दिली आहे. मात्र चोप देण्यात आलेल्या दोन युवकांचा किन्नर समाजाशी काहीच घेणदेण नाही. त्यांनी नृत्य महाविद्यालयातून नृत्य संगीताची डिग्री घेतली आहे. ते नृत्य करण्याची ऑर्डर घेऊन मोठ्या कार्यक्रमात नृत्य सादर करतात. रोज साडी घालून पैसा गोळा करीत नाही असे त्या दोन युवकांनी स्पष्ट केले आहे. या वादात पोलीस कोणती कार्यवाही करतील आता याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Vidarbha news bureau, Amravati.